पुन्हा पुन्हा नवा खेळ, पुन्हा पुन्हा नवा डाव का? हा, नवी हार नवी जीत, जुनी नाती नवी रीत का? हा, जान आम्ही, अनशान आम्ही, अभिमान आम्ही, धुमशान आम्ही, चमचमतो इथल्या आकाशावर आमचाच तारा.
याचं शिबिर जे घेतलं इथे, इथून खेड्यातून गोरगरीब बाहेर जाऊ शकत नव्हते, त्याबद्दल शिबिर घेतलं तर बऱ्याचशा लोकांनी त्याचा फायदा घेऊन आपापली समस्या सोडवून टाकली. बस, एवढे बोलून मी आपले दोन शब्द संपवतो.
नमस्कार, माझं नाव उषा पानताकर आहे. पावडे सरांनी मीटिंग शिबिर घेतलं आणि आम्हाला चष्मे मिळाले.